पैशाचं हा
काय नाही, मी काय बोलत नाही म्हणून फायदा घेतोय माझा.
हा ते पैसे कुठे गेलं पण?
खाल्ले तुम्ही.
दीदी ना काय केलं का ह्याचं? हा विहान काय केलं? मेकअप मेकअप ॲक्च्युली आम्ही देणारच होतो पण आम्ही विसरलो कसं आम्हाला माहीतच नाही. आज म्हणजे आम्ही हे सेलिब्रेशन करायसाठी 3:30 वाजल्यापासून सगळेजण उठून लागलो होतो कामाला त्या.
Bye.
Hello guys, welcome, good morning and कसं काय? तर गाईज तुम्ही बघितला कालचा ब्लॉग, सायलीचं लग्न झालं. सो ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि फायनली आम्ही सायलीच्या लग्नात लय मजा मस्त केली. चांगली गोष्ट आहे की सायली सांगलीमध्येच आहे, म्हणजे तिचं बाहेरच्या गावी वगैरे कुठं नाही, ती इथंच माहेर आहे, इथंच सासर आहे. <laughs> बाहेर झालं तर या साईडून बाहेर आहे ना, कधी पाहिलं तेव्हा ती माहेर येऊ शकते. म्हणजे गाडी बुक करा आहे. सकाळीच मम्मी आणि अतुल गेलेच लवकर, कारण की परत एक इन्व्हिटेशन होतं पाहुण्यांचं, ते गावाकडे गेल्या त्यामुळं त्यांनी दोघं गेले तिकडं, पप्पा गेले फार्म हाऊसवर, आम्ही इथं आहे. आता पुढं काय दीदीचं आणि दीदीचं खाली काम सुरू आहे, हिचं वर सुरू आहे काम, आणि विहान सिया खेळायला लागल्यात. आता तर पप्पा चालल्या शेतात. पैशाचं हा
काय नाही, मी काय बोलत नाही म्हणून फायदा घेतोय माझा.
हा ते पैसे कुठे गेलं पण?
खाल्ले तुम्ही, पचले मला पैसे.
तू कोणाला दिलतेस तू पैसे? तर काय जे प्रँक होता छोटासा आमचा. कालचे सगळे कपडे लग्नातले मशीन वॉशिंग मशीन धुवून वर आले. हे ड्रेस कलर जात नाही ना ह्याचा?
नाही, कलर नाही जात तरी पण
चांगला आहे ना? कुर्त्याच पण नाही ना गेला कलर एवढा?
हा कलर जाण्यासारखा कपडा नाहीये.
कलरचा वेगळाच असते कपडा. मार नकोस. आता आम्ही उठलो, थोडा आराम करत होतो, आराम केला, चहा पेलो आणि आता मी आणि अतुल चाललो. बघा विहान, बघा विहान, बघा विहान, त्या आधी विहान रडायला लागलाय बघा. <laughs> मी आणि अतुल चालले जरा थोडंसं मार्केटमध्ये सामान आणायला घरचं. आणि मम्मी त्यांनी गेल्या ते आज आपल्या फार्म हाऊसवर टॉयलेट आणि बाथरूमचे फरशा लागणार आहेत, म्हणजे टाईल्स अशा साईडच्या टाईल्स लागल्या नव्हत्या ते, कारण की प्लंबिंग फिटिंग बाकी होतं ना, त्याच्यामुळं त्या टाईल्स बाकी होत्या लावायच्या तेवढ्या. प्लंबिंग फिटिंग झाल्या आता, आता त्या टाईल्स आज मला वाटते कंप्लीट झाल्यात पूर्ण. मग टाईल्स आज लागल्यात, मग आता त्यांनी यायला लागल्यात. मग म्हटलं त्यांना येता येता सामान आणायला सांगितलेलं, पण लेट होईल म्हटल्यात, मग आम्ही चाललो आता. मम्मी म्हटली की तुम्हीच जाऊन घेऊन या, मग चालले. अ इथं दिसलं विहान, विहान मी कोण आहे ही? हा मी कोण? वाव किती क्यूट दिसते रे. गाईज बघा, हे कोण लावले रे? लावलं दीदी ना. काय केलं का ह्याचं? हा विहान काय केलं? मेकअप मेकअप पळाला.
Bye bye. आणि आम्ही जातो आणि तू दाखवून बाय.
मम्मी त्याने आले बघा, मम्मी आणि अतुल, आणि हे गेले ते गावाकडं, दमून आल्यास पूर्ण अवतार बघू शकताय मम्मीचा, है ना. सो आता आम्ही जेवायला लागलो सगळेजण.
डोकं दुखायला लागलंय, विक्स डब्बे घेऊन.
हा मिक्सर डबी घेऊन बसले काय आणि झोपल्या पण बघा तिथं. आणि सियाने काय आणलंय माझ्यासाठी? वाव, सँडविच स्पेशल सियाने बनवले काय?
नाही म्हणून.
मोहनचीच बनवले, तुम्ही आणलं का? अच्छा, वा वा, thank you.
2 मिनिटं मला.
तिकडे पप्पा का जेवत बसल्यात, मला दिले सँडविच. या काही सँडविच खायला. फार्महाऊसवर काम चालूच आहे अजून. आज टाईल्स मग काय सांगितलं तुम्हाला मी, टाईल्स पूर्ण बसल्यात आज. आता उद्या जरा पाणी जाऊन मारायचं म्हणजे झालं. बाथरूम आणि टॉयलेटचं टाईल्स कंप्लीट झालं. आता बाकी आहे अजून थोडं थोडं कलर वगैरे, विंडो वगैरे थोडं काय काय आणि काय राहील ते तुम्हाला सांगेनच आम्ही अजून. आणि अजून काहीतरी फार्म हाऊसवर आपल्याला करायचं आहे नवीन, ते तुम्हाला दिसेलच. नवीन आहे आणि आम्ही नवीन ट्राय करणार, ते तुम्हाला दिसेल. कंटिन्यू बघत राहा ब्लॉग. आणि मामांना मी कमेंट वाचल्या आपल्या सेलिब्रेशनच्या, तुम्ही भरपूर कमेंट केला, thank you so much यासाठी. आणि आम्ही कमेंट वाचल्या पण एवढ्या कमेंट गेल्यात, एवढ्या कमेंट गेल्यात की काय सांगू. Thank you so much तुमचा. <laughs> कमेंट वाचल्या खरंच भारी वाटलं आम्हाला वाचून. सजेशन दिलं होतं तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये की तुम्ही जेवणाबरोबर छोटी पाण्याची बॉटल जरी दिली असती तर बरी झाली असती, नेक्स्ट टाईम तसं लक्षात ठेवा, असं कमेंट आली. हो खरंच आम्ही लक्षात ठेवेन. बरं झालं आम्हाला कमेंट केला. ॲक्च्युली आम्ही देणारच होतो पण आम्ही विसरलो कसं आम्हाला माहीतच नाही. आज म्हणजे आम्ही हे सेलिब्रेशन करायसाठी 3:30 वाजल्यापासून सगळेजण उठून लागलो होतो कामाला त्या, कारण की सगळं फ्रेश फ्रेश गोष्टी मिळाल्या पाहिजे ना, त्यासाठी आम्ही 3:30 वाजता उठून सगळ्या गोष्टीची तयारी केली. फक्त राहिलीत म्हणजे पाण्याची बॉटल. सो तुम्ही सांगितल्याबद्दल खरंच thank you. Next time आम्ही नक्की लक्षात ठेवेन आणि पाण्याची बॉटल सोबत असणारच, छोटी का होईना. सो चला गाईज, मग आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. Love you guys, bye, good night, काळजी घ्या, आनंद राहा, बाय.